काव्या, आज आपण शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांची वजाबाकीचे चिन्ह वापरून वजाबाकी करतो या अध्ययन स्तरावर आधारित कृती करणार आहोत. त्यासाठी मी काही साहित्य घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपण काय घेतलेलं आहे? चित्र कार्ड. याच्यावर मी काही कार्डांवर चित्र काढलेली आहे. याला काय म्हणतात? चित्र कार्ड.
कार्ड.
काय म्हणतात सांग बरं?
चित्र कार्ड.
चित्र कार्ड. तर आपण या बॉक्समध्ये संख्या कार्ड घेतलेले आहेत. यामध्ये तुला शून्य ते चार पर्यंतच्या संख्या मी इथे ठेवलेल्या आहेत. त्यातून तुला संख्या कार्ड घ्यायचं आहे. तर सुरुवातीला या कार्ड या बॉक्समधून चार हे संख्या कार्ड तू काढ आणि इथे ठेव. दाखव, असं दाखवायचं आहे. हा, हे चारचे संख्या कार्ड आहे, आपण इथे ठेवलेलं आहे. हम्म. आता एक या संख्येचे कार्ड काढ. छान, हे एक या संख्येचे कार्ड आहे. आता मी तुला एक चिन्ह दाखवणार आहे. ते चिन्ह कशाचं आहे ते तू ओळखायचं आहे. सांग पाहू, हे चिन्ह कशाचे आहे?
वजाबाकीचे.
बरोबर, हे वजाबाकीचे चिन्ह आहे. वजाबाकी म्हणजे काय? वजाबाकी म्हणजे काय? काढून टाकणे, कमी करणे. वजाबाकी म्हणजे काय?
काढून टाकणे, कमी करणे.
कमी करणे. आपण या ठिकाणी हे चिन्ह ठेवूयात. आता हे उदाहरण कसे तयार झाले वाचून दाखव, बोट ठेवून.
चार वजा एक.
चार वजा एक. आता ही वजाबाकी आपल्याला करायची आहे. त्यासाठी आपल्याला साहित्य काय वापरायचं आहे? हे चित्र कार्ड. आता चार चित्र असणार कार्ड शोधून काढ बरं त्या कार्डांमधून. त्यावर चार चित्रे हवीत. Very good. कशाचे चित्र आहे ग?
पतंग.
पतंग. किती पतंग आहेत मोज पाहू.
एक, दोन, तीन, चार.
चार पतंग आहेत. त्यामधून एक पतंग तुला कमी करायचा आहे. आता कमी कसं करणार? तर या पेनने तो कट करायचा आहे, त्याच्यावर तिरपी रेष मारायची आहे. धर, एक पतंग तू आता कमी केलेला आहे. आता राहिलेले पतंग मोजून दाखव.
एक, दोन, तीन.
Very good. किती पतंग शिल्लक राहिले? तीन.
तीन.
अगोदर किती होते? चार.
चार.
एक आपण काढून टाकला. आता किती शिल्लक राहिले?
तीन.
तीन. तीन पतंग शिल्लक राहिले. आता या बॉक्समधून तीनचे संख्या कार्ड काढ आणि या ठिकाणी ठेव. दाखव. छान, तीनचे संख्या कार्ड इथे ठेव, उत्तराच्या तिथे. छान. आता मला हे उदाहरण पूर्ण वाचून दाखव.
चार वजा एक बरोबर तीन.
छान.